नमस्कार, मी Rahul Kulkarni. एकतर पूरग्रस्तांची दिवाळी आपण करतोय आणि मी म्हणालो की एखादी घटना घडली त्यांचं वार्तांकन करणं ही तुमची व्यावसायिक गरज आहे, जबाबदारी आहे. पण कर्तव्यपूर्ती ही पण आहे की जेव्हा एखादी इतकी मोठी दुर्घटना घडून जाते महाराष्ट्रात, ह्या भागासाठी तरी हे फार नवीन आहे आणि त्यामुळं त्याचे एक महिना होत असताना, बरोबर ना, एक महिना, काय नाव तुमचं पूर्ण?
हा एक एक महिना कंप्लीट झाला. भगवान सर लुंगशे.
तर भगवानराव मला सांगत होते ही तर नि ही पुलावर उभा आहे, ती काढणं शक्य नाही.
काढणं आहे काट आहे ते सगळं हे आहे, त्यात काढता येत नाही ते, त्याला जाळूनच काढावं लागणार आहे सर, असं काढता येत नाही.
हां
हे फिट झालेलं आहे, एकदम फिट झालेलं आहे आणि ब्लॉक झाले पूर्ण पुलावर ब्लॉक झालेलं आहे.
हा ब्लॉक झालंय पूर्ण. हा, आणि ही तुमची सीना.
हा शेणाने हे आमचं दृश्य आहे बघा हे खाली ऊसाचे.
मला म्हणजे लोक बघ काय खतरनाकच झालंय ते. हा, आता ह्याच्यातलं अतिक्रमण किती होतं?
अतिक्रमण ह्यात नाहीच ना सर इथं.
नाही,
नाही नाही.
महत्वाचं काय आहे तर मला शेतकऱ्यांनी इथं लक्षात आणून दिलं, या या इकडच्या बाजूला लक्षात हे आणून दिलं की बांध सरळ होते नदीचे.
हम्म.
हा, आता हे रान खरवडून हे काय म्हणायचं आता ह्याला?
हा सर, कसं नीट करायचं हे बघा आमचं, किती खर्च आला येईल कधी ही नाही. ऊसाची तर आमची ही तरा झालेली आहे, खरडून पाक गेलेलं आहे, काय राहिलेलं नाही.
हा जो बांध होता ना, सरळ बांध होता, होय सरळ असणार आहे बांध ही. हा पूर्ण सरळ बांध आता झिगझॅग टाईपमध्ये झालाय आणि नदी तशी इथं खरं तर नदी तुमची अशी चंद्रासारखी चंद्रकोर आहे इथं.
झाली तशी आता गतच तर नदी झालेली आहे ती सर.
नाही नाही नाही, नदीनं वळण बदललंय का पहिल्यापासून वळण आहे?
वळण आहे पहिलं, पर ही कसं आता जास्त झालेलं आहे.
हा,
पहिलं वळण आहे, हां वळण वाढलेलं आहे.
अजून लवण तिचं वाढलंय म्हणा की.
सत्तर ते ऐंशी फूट तुटलंय,
हा,
हां तुटले.
सत्तर ते ऐंशी फूट तुटलंय.
काय ही रान कुठून सत्तर ऐंशी फूट तुटलंय
हां
या इथून असं होतं असं
तुमचं? बघा, सत्तर ते ऐंशी फूट रान.
हे पाठीमागले दृश्य आहे ना सर, इथून हे ते लेवलच अशी.
हा,
पहिलंच बारा एकर क्षेत्र नदीच्या पात्रात आहे आमचं.
कोणाचं तुम्ही अतिक्रमण केलंय मग?
नाही,
नाही.
नाही ना, अतिक्रम नाही सर, उतारा सांगतो ना सर,
उतार्यावर आमची जमीन आहे, उतारा आहे ना आमचा.
हा, काय झालं की सीना नदीची पूर रे नियंत्रण रेषा नेमकी कुठे आहे कुणालाच माहिती नाही ना, ती कधी कुणी बघितली.
उताराच बोल.
ह्या वेळेला दोन लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाला आणि प्लस या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, वरून पाण्याचा विसर्ग इथेच दोनशे मिलीमीटरपर्यंत पाऊस आणि परिणाम हे बघा पंचवीस सव्वीस दिवसांचं. बरं, असंख्य झाडं, मला गावकऱ्यांनी सांगितलं एक झाड तुमचं असं मुळापासून
मुळापासून उकडून उकडून गेलेली ती, उकडून गेले सगळी मुळापासून.
हा
ही तर सगळी झाडच होती, ही पूर्ण पूर्ण झाडं होती इथं, सगळी उकडून घेऊन निघून गेली, काय काय राहिलेलं नाही.
पूर्ण,
मोटरा गेल्या, पायपा गेल्या, सगळं काय सुद्धा राहिलं नाही
आणि जी झाडं राहिली त्याची अवस्था अशी जळून गेली सगळी झाडं.
अवस्था. हो हो,
जळालेली किती झाडं आहेत का जळालेली नाहीत झाडं?
झाड आहेत ना झाडं खाली भरपूर झाडं आहेत बघा सर,
हां,
वाहून आता ही सगळी नदी काठली झाड.
हो का इकडं, हो का सर, इकडं जळाली झाड आहे हो का ही ही पूर्ण पाण्याचं झाड आहे.
हा हो दिसतंय ना, पूर्ण पूर्ण झाडं जळालेली आहे झाडं.
ही पूर्ण पूर्ण पाण्याचं जळालेली आहे पाण्याने.
एका ब्रिजवरती आहोत आपण आणि त्या ब्रिजवरून तुम्ही पुराची परिस्थिती जी महिनाभरानंतरची तुम्ही बघत आहात त्यातनं ह्यासाठीच आम्ही दाखवतो की एकतर एक महिनाभरानंतरची परिस्थिती आहेच, पण लोकांची अशा परिस्थितीतली दिवाळी की जेव्हा सरकार म्हणालं होतं की दिवाळीच्या आधीच आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करू, तर त्या दृष्टीनं आपण हे बघतो आहोत.
बघा झाड, ही बघा, हे बुड केवढं पडलेलं आहे.
हां,
हो का बुड केवढं झाडांचं आहे.
वा,
ही झाड मोठी बाबळ होती, पुलावरून उंची होती बाबळ.
पुलावरून उंच होती,
हम्म.
पुलाच्या उंचीवर होती, तिथं सावली पडत होती पुलावर.
पुलावरून उंच होती, पुलापेक्षा उंच होती आणि पुलावरती ह्या झाडाची सावली पडत होती जे पूर्णपणे भुईसपाट झाले.
सावली इथं बसत होतो आम्ही.
पण मी एक तुम्हाला असं घर दाखवणार आहे की ज्या घराची एक भिंत पडली आणि त्यानंतर ज्या गृहस्थानं, ज्या मुलानं तीस तोळे सोनं वगैरे पोहत जाऊन वाचवलं, पण त्याचं अख्खं घरच वाहून गेलं. आता त्याची पण दिवाळी आपण बघूया. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. हा सीनेचा पूरग्रस्त भाग बघतो आपण दिवाळीच्या तोंडावर.